नमस्कार मित्रांनो, मी अरविंद बेंडगा. आजचा विषय आपले पालघर जिल्ह्याच्या आरोग्य सोयीवरचा एक स्पेशल व्हिडिओ आहे. आपल्याकडं सध्या भरपूर अशा गोष्टी होत ना, योग्य उपचार मिळत नाही, त्याच्यामुळे भरपूर जना मरत. नेमका कारण काय याविषयी आपली सविस्तर चर्चा ये व्हिडिओत करायचा, तर व्हिडिओ नक्कीच लास्टवरी नांगजास. मित्रांनो, आपलीकडं जी आपले आदिवासी लोकांची जी वस्ती आहे ती डोंगर दऱ्याखोऱ्यात वसेल आहे ना. आपल्याकडं प्रत्येक गावा, खेडेपाड्यात, तालुक्यात दवाखाना काही ठिकाणी आहा तर काही ठिकाणी सरकारी दवाखाना नाही. काही ठिकाणी सरकारी दवाखाना आहा, पण ते सरकारी दवाखान्यात पाहिजे तसं म्हणजे डॉक्टर नाही, शिकाऊ डॉक्टर, शिकाऊ नर्स रहत. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं जेवढं डॉक्टर पाहिजे, जेवढं नर्स पाहिजे तेवढं नाही. दवाखाना बांधून ठेवेल हा, पण तिथं डॉक्टर नाही. दवाखाना आहा, पण तिथं पाण्याची सोय नाही, लाईटची सोय नाही, व्यवस्थित स्वच्छता नाही, अशा अनेक कारणं आहा. याच्यामुळं कुठंतरी आरोग्य सोयी सुविधा आपले सर्वसामान्य जनतेवरही पोहोचत, पण माणसा दवाखान्यात आपली जगा पाहिजे त्याच्यासाठी जातं, दवाखान्यात जान ना मरायच्या घटना जास्ती घडत. अशा या सगळ्या घटना आपले पालघर जिल्ह्यात घडत. दुसरी एक घटना आपल्या भागात पावसाला सुरू झाली का होय, ती म्हणजे सर्पदस. सर्पदसाच्या केसेस, सर्पदसाच्या घटना पण आपलं पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घडत ना. हे सर्पदसामुळं सगळ्यात जास्त जी मृत्यू आहे ते आपले पालघर जिल्ह्यातच होत. त्याच्यामध्ये नवतरुण होवं, कोणी शेतावर कामासाठी गेला तर त्यांचे हाबू चावं, साप चावं तर त्यांचा मृत्यू होय. कारण आपल्याकडं डोंगर दरीत, म्हणजे झाडाझुडपाचा असा पूर्ण एरिया, त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी साप रहत. आपली घरा कुडाची साधी, त्याच्यामुळं घरात पण कधी कधी साप रहत, तर ते साप चावत ना मोठ्या प्रमाणात मृत्यू होत. ना जरी एखादा साप चावला तर दवाखान्यात नेला तर दवाखान्यात वेळेवर उपचार होई नाही. ॲम्ब्युलन्सला फोन केला तर ॲम्ब्युलन्स टायमावर येई नाही. दवाखान्यात डॉक्टर रहत ते पण शिकाऊ रहत, तिला थोडा नॉलेज नाही रहय, तर ते पण उपचार कराया टाईम लावत तर तरी मृत्यू होय. नर्स रहत तर ते नर्स पण शिकाऊ रहत, इंजेक्शन वगैरे व्यवस्थित देत नाही, त्याच्यामुळे हे मृत्यू होत. अशा एक ना अनेक घटना आपले पालघर जिल्ह्यामध्ये ये काही वर्षात आपल्याला नांगाया मिळला. दुसरी गोष्ट म्हणजे दवाखाना तर काही ठिकाणी बनवेल हा, पण ते दवाखान्यात पाहिजे तशा सोयी सुविधा नाही. डॉक्टर, तज्ञ डॉक्टर पाहिजे तर तसं नाही, शिकाऊ डॉक्टर ना, महत्त्वाचा म्हणजे तिथं दवाखान्यात गेल्यानंतर जी आपली आदिवासी लोकां, गोरगरीब, अडाणी माणसा, आपले आई वडील ती दवाखान्यात जातं, तिथं जी डॉक्टर रहत, नर्स रहत, ती व्यवस्थित आपले लोकांशी बोलत पण नाही, भांडून बोलती, चढून बोलती. त्याच्यामुळे आपली लोका पण घाबरत ना. कुठंतरी दवाखान्याचे स्टाफने, डॉक्टरनी पण व्यवस्थित आपले आदिवासी लोकांशी बोलला पाहिजे, जेणेकरून ते व्यवस्थित त्यांना काय होदेल आहे या घटनेची माहिती देणं, संबंधित जो कोणी व्यक्ती आजारी हवा, ज्याला काही आजार हवा ते व्यक्तीला वाचवू शकू, पण अशी घटना होत नाही. अजून एक घटना म्हणजे आपल्याकडं रस्त्याची व्यवस्था नाही व्यवस्थित. ओबडधोबड रस्ता, एखाद्याला काही झाला वेळेवर तर त्याला वेळेवर दवाखान्यात पोचवता येई नाही. म्हणजे दवाखान्यात आपल्याला अर्धे तासात पोचवायचा हवा, तिथं 2 तास निघून जात ना, ते 2 तासामध्ये तो व्यक्ती शेवटी आपला जीव सोडून दे, मरून जाय. तर रस्त्याची सोयीसुविधा पण आपल्याकडं कमी, त्याच्यामुळं दवाखान्यापर्यंत जायला उशीर होय, त्याच्यामुळं पण मृत्यू मोठ्या प्रमाणात होय. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्यविषयी आपली लोक जागरूक नाही, म्हणजे काळजी, स्वतःची काळजी स्वतः घेत नाही, स्वच्छता ठेवत नाही, याच्यामुळं पण मोठ्या प्रमाणात आजार होत ना. अजून एक याच्यामध्ये कुपोषणाचा विषय आपले पालघर जिल्ह्यात पूर्वीपासून होता, तो अजून पण आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याकडं कुपोषणाची संख्या आपल्याकडं दिसय. त्याच्यातच बालमृत्यू म्हणजे लहान वयात लग्न, बारीक तयूच लगीन करत, पोर झाल्यानंतर तो कुपोषित होय, ते पोराला लक्ष नाही देत, त्याच्यामुळे पोराचा बालमृत्यू पण मोठ्या प्रमाणात होत. अशा एक ना अनेक घटना आपले हे पालघर जिल्ह्यात आरोग्याच्या तुटवड्यामुळं सध्या लोकाला आपल्या आरोग्याच्या अपुऱ्या सोयीमुळं स्वतःचा प्राण गमवावा लागेल. एखादी मोठी घटना झाली आपल्याकडं तर मोठा हॉस्पिटलच, पालघर जिल्हा असून पण हॉस्पिटलच मोठा नाही. एखादा ॲक्सिडेंट झाला, सिरियस केस हवी, तर आपल्याला पालघर जिल्हा सोडून दादरा नगर हवेलीला म्हणजे गुजरातला जायला लागेल, सिल्वासाला जायला लागेल, वलसाडला जायला लागेल, वापीला जायला लागेल, हरिया हॉस्पिटल किंवा असा जायचा तर मग मुंबईला जायला लागेल. तर हे प्रवासातच कुठंतरी एखादा सिरियस पेशंट नेता नेतानाच ऑफ होय, कारण मोठा हॉस्पिटल ची गरज होती, पण ती आजपर्यंत गरज राजकीय लोकांनी कधी त्याला महत्त्व दिला नाही, पुढारी लोकांनी त्याला महत्त्व दिला नाही, तर आजपर्यंत मोठा हॉस्पिटलच नाही. हे अपुऱ्या सोयीमुळं मोठ्या प्रमाणात माणसा मरत. असे आरोग्याच्या सोयीसुविधा फार कमी प्रमाणात पालघर जिल्ह्यात आहा ना, याच्याच मुलं मोठ्या प्रमाणात मृत्यू दर आपले पालघर जिल्ह्यात वाढताना दिसून ये. याच्यावर कुठंतरी सर्वसामान्य जनतेने आवाज उठवला पाहिजे. पण एखादा माणसाला यो वेळेवर उपचार नाही मिळलं ना, तो मेला, तर आपले विचार करू, माझे घरचा गेला आहे तर मला काय करायचा, तो मेला. पण प्रत्येक दिस एक ना एक दिस ती स्थिती परिस्थिती आपल्यावर पण ओढवं. त्याच्यामुळं दुसऱ्याची जरी ती घटना घडली तरी ती अन्यायकारक घटना हवी तर त्या घटनेविषयी आवाज उठवला पाहिजे, जागृत राहा पाहिजे, प्रश्न विचारला पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी आपली माणसा करत नाही, अजून पण निजेल हा, जागृत नाही ना. त्याच्यामुळंच आरोग्याच्या सोयीसुविधा शासनाच्या माध्यमातून मिळायला पाहिजे, त्या योग्य सोयीसुविधा मिळत नाही. विविध आरोग्याच्या योजना आपले सरकारच्या, राज्य सरकारच्या, केंद्र शासनाच्या माध्यमातून लोकांना दिलं जात, पण या योजनाच लोकांवरही म्हणजे सर्वसामान्य जनतेवरही पोहोचत नाही ना. या योजना त्यांच्यावरही पोहोचत नाही, त्याच्यामुळे ते योजनेचा लाभ घेऊन त्यांचा स्वतःचं आरोग्य व्यवस्थित ठेवायचा काम ते करत नाही. या सगळ्या गोष्टी कुठंतरी आपले लोकांना माहीत नाही. याच्यामुळं जो आरोग्याच्या सोयीमुळं, अपुऱ्या सोयीमुळं पालघर जिल्ह्यात जी मरणाऱ्यांची संख्या आहे, मृत्यूदर आहे, तो मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून ये. दुसरा रस्ता नाही, तर त्याच्यामुळं पण वेळेवर या सगळ्या गोष्टी पोचवता येत नाही, त्याच्यामुळं मृत्यू मोठ्या प्रमाणात होत. त्याच्यानंतर काही गोष्टी अशा हा काही जी काही झाल्यावर आपल्याला दवाखान्यात जायला पाहिजे, पण आपली लोकां दवाखान्यात जायचे सोडून भलतीकडे जात, भलतीकडे जात ना नंतर दवाखान्यात जात, दवाखान्यात जाया टाईम करत, उशीर करत ना, मग सिरियस रहे पेशंट ना दवाखान्यात नेत ना, त्याच्यानंतर मग तो सिरियस पेशंट दवाखान्यात नेल्यावर वाचवता नाही येई ना, शेवटी तो ते आजारी व्यक्तीचा प्राण जाय किंवा त्याचा जीव निघून जाय. अशा एक ना अनेक घटना आपले पालघर जिल्ह्यात घडत आहा, घडत होते ना घडत राहती. पण याविषयी तुम्ही सगळेजण, तुम्ही आम्ही सगळेजण जागृत काय होऊन प्रशासनाला जाब काही विचारून ना आरोग्याच्या सोयीसुविधा चांगल्या काही प्रशासन आपल्याला देईल ना, काही आपली काळजी प्रशासन, केंद्र सरकार, राज्य सरकार घेईल ना, लोकप्रतिनिधी काही या सगळ्या गोष्टीवर बोलती, विधानसभेत बोलती ना आपल्याला चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देती, यो पण फार मोठा प्रश्न आहे. हे सगळ्या विषयावर तुमचा मत काय आहे? तुम्हाला हे सगळे विषयावर काय वाटतंय ती तुमची प्रतिक्रिया नक्कीच या व्हिडिओ खाली कमेंट्स करून ना सांगजास. व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करजास, तुमचे मित्राला शेअर करजास. मिलू परत असेच एखादे नवीन व्हिडिओत नवीन विषयात. तावारी अखिल अरविंद बेंडगाचा नमस्कार.